Right to education act अर्थात शिक्षण हक्क कायद्यानुसार दुर्बल घटकातील विद्यार्थ्यांसाठी खासगी शाळांमध्ये पंचवीस टक्के जागा राखीव ठेवण्यात येतात. मागच्या अनेक वर्षांपासून या अंतर्गत खासगी शाळांमध्ये अनेक विद्यार्थ्यांचे ऍडमिशन होत आहेत. मात्र याबाबत आता एक मोठी घडामोड समोर आली आहे. राज्यभरात आरटीई शुल्काच्या प्रतिपूर्तीचे तब्बल चोवीसशे कोटी रुपये थकीत असल्याचं समोर येत आहे. त्यामुळे यंदाच्या आरटीई ऍडमिशनसाठीची पूर्ण फी विद्यार्थ्यांकडनं घेण्यात येणार आहे, असा मोठा निर्णय मेस्टा म्हणजेच महाराष्ट्र इंग्लिश स्कूल ट्रस्टीज असोसिएशननं घेतलाय. राज्यभरातील आरटीईच्या जागा एक लाख नऊ हजार एकशे अकरा, आरटीईसाठी आलेले अर्ज तीन लाख एक हजार नऊशे सत्त्याण्णव, प्रतिपूर्तीची थकलेली रक्कम सुमारे चोवीसशे कोटी रुपये. पुणे विभागात आरटीईच्या उपलब्ध जागा अठरा हजार पाचशे सात तर प्रतिपूर्तीची शिल्लक रक्कम तब्बल दीडशे कोटी रुपये. सरकारकडनं प्रतिपूर्ती वेळेवर मिळत नसल्यानं संस्था चालवणं अवघड असल्याचं संस्था चालकांचं म्हणणं आहे. तर शुल्क आगाऊ स्वरूपात घेण्याच्या असोसिएशनच्या निर्णयानं पालकांना शुल्क भरूनच प्रवेश घ्यावा लागणार आहे. त्यामुळे आरटीईच्या मूळ उद्देशालाच हरताळ फासला जाणार आहे.
महाराष्ट्र शासनाकडे वेगवेगळ्या योजनांसाठी, शिक्षणासाठी पैसेच नाहीत की काय, अशी गंभीर बाब समोर येते गेल्या काही दिवसात. एकोणनव्वद हजार कोटी रुपये कंत्राटदारांचे थकवले, त्यामुळे कंत्राटदार काम करणार नाहीत असा पवित्रा कंत्राटदारांनी घेतलाय. आता गंभीर गोष्ट अशी लक्षात येते की दोन हजार चारशे कोटी रुपये विद्यार्थ्यांसाठी आरटीई प्रवेश प्रक्रिया आपण जी करतो त्या संस्था चालकांचे, शाळांचे दिलेच नाही पैसे, तर या विद्यार्थ्यांना पैसे घेऊन प्रवेश घ्यावे आणि नंतर त्यांचे पैसे द्यावेत असा अतिशय वेगळा धोरणाचा भाग या संस्थांनी ठरवला आहे. मला असं वाटतं की महाराष्ट्रातल्या विद्यार्थ्यांच्या दृष्टीने ही खूप गंभीर बाब आहे. हे पंचवीस टक्के विद्यार्थी अतिशय गरीब घरातनं येतात आणि त्यांना शिकायला पैसे नाहीत म्हणून शासनाने त्याचे पैसे द्यावेत हे धोरण आहे. जर आता विद्यार्थ्यांना पैसेच द्यायला शाळांना नसेल ऍडमिशन घेण्यासाठी तर या विद्यार्थ्यांनी कुठं जायचं हा मोठा प्रश्न आहे. मागच्या संसदेच्या अधिवेशनात सरकारनेच मान्य केलं की उत्तर प्रदेशात सात लाख विद्यार्थी संस्थेच्या बाहेर, शाळांच्या बाहेर आहेत, ते शिक्षण घेऊ शकत नाहीत. तीच परिस्थिती महाराष्ट्रात आता होते की काय असा गंभीर इशारा या नव्या माहितीमुळे आला आहे. महाराष्ट्रात पुणे विभाग शिक्षणाच्या दृष्टीने महत्वाचा मानला जातो, पण एकशे पन्नास कोटी रुपये जर पुणे विभागात जर थकीत असतील तर विद्यार्थ्यांनी शिकायचं कसं आणि ऍडमिशन घ्यायचं कसं हा खूप गंभीर प्रश्न आपल्या समोर आहे.
आरटीई अंतर्गत जूनमध्ये होणाऱ्या ऍडमिशनसाठी ऑनलाईन अर्ज भरण्याची प्रक्रिया आता पूर्ण झाली आहे. निवड होणाऱ्या विद्यार्थ्यांच्या पालकांना आता या अडचणींचा सामना करावा लागू शकतो. दरम्यान सरकार आणि संस्था चालकांच्या या वादात पालक आणि विद्यार्थीच भरडले जात आहेत आणि कायद्याच्या तरतुदींचं उल्लंघन होतंय तो भाग तर आणखी वेगळाच. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी यांचा रिपोर्ट, Lokmat व्हिडिओ.